वाचनाची आवड ज्यांना, gavshivar साद घाली त्यांना. मराठी कथायन आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रो, आज आपण ऐकणार आहोत राजन कोनवडेकर यांची एक कथा, सीमोलंघन. सीमोलंघन. गेल्या 10 वर्षात हिम्मतरावांचे हायस्कूल चांगले नावारूपाला आले होते. प्रगतीच्या मार्गावरून दूध डेअरीची वाटचाल सुरू होती. ज्ञानगंगा आणि दूधगंगा हातात हात घालून सुखानं नांदत होत्या. गोरगरिबांच्या कुटुंबांना दुधाचा आधार मिळत होता, तर बालमनांना शिक्षणाने नवा आकार प्राप्त होत होता. भरल्या गोकुळात गजबजलेली शाळा बघून हिम्मतरावांचा ऊर भरून येत होता. शिक्षणाचे पंख लावून भविष्याकडे झेपावणारी नवी पिढी पाहून त्यांना जीवनाचे सार्थक झाल्याचे समाधान वाटत होते. दोन्ही संस्थांच्या माध्यमातून हिम्मतरावांच्या नेतृत्वाला कर्तृत्वाची झळाळी आली होती. गावातील त्यांचा वाढता प्रभाव नेमका विरोधकांना खुपत होता. सत्तेसाठी सूड आणि सुडासाठी सत्ता अशा नवीनच दुष्टचक्रात गाव सापडला होता. गुन्ह्या गोविंदाने नांदणाऱ्या गावात कलह माजत भांडण तंट्यांना ऊत आला. रात्री बेरात्री घरावर दगडे पडू लागली, गवताच्या गंज्या पेटू लागल्या. दोन्ही पार्टीतला संघर्ष सामान्य जनतेला वेठीस धरू लागला. हातावरच्या पोटांना भुकेचे चटके देऊ लागला. हरिजनांना मजुरी मिळेना, मोलमजुरी करून जगणाऱ्यांची अडवणूक होऊ लागली. आपल्या राजकारणात होणारी त्यांची परवड हिम्मतरावांना पाहावेना. त्यांना सत्ता हवी होती ती समाजसेवेसाठी. सत्ता हे साध्य नसून समाजहिताचं प्रभावी साधन आहे अशी त्यांची धारणा होती. म्हणूनच तर सहकारातून समृद्धी आणि शिक्षणातून ज्ञानवृद्धी या उदात्त हेतूने त्यांनी संस्था चालवल्या होत्या. विचारावर आधारलेला सहकार जीवनाला निश्चित आकार देतो या तत्वाशी बांधील राहून कार्य करणाऱ्या हिम्मतरावांना क्षुद्र स्वार्थापोटी आपल्याच माणसातले संघर्ष नको होते. तसा तो मिटवण्याचा ते प्रयत्नही करीत होते. पण संघर्ष तेवत ठेवल्याशिवाय सत्तेचे कारखाने चालत नाहीत हे प्रचलित राजकारणातले गणित सरळमार्गी हिम्मतरावांना कळत नव्हते आणि महत्त्वाकांक्षी राजकारणाला समेटाची भाषा समजत नव्हती. उलट सज्जनांना शत्रू फार याचीच प्रचिती हिम्मतरावांना येत होती. गेल्या 2 वर्षात तर संघर्षाने शेवटचे टोक गाठले होते. दोन्ही पार्ट्या आतल्यात धुमसत होत्या. कधी ठिणगी पडून भडका उडेल याचा नियम नव्हता. सणासुदीचे दिवस तर आगीत तेल ओतू लागले. मानपानावरून खटके उडू लागले. दसऱ्याचं सोनं तर एकदम डेंजर, मोठाच कळीचा मुद्दा. आपट्याचं पान सोन्याचा मान, सोनं घ्या सोन्यासारखं राहा, एकमेकांना शुभेच्छा देऊन शत्रूचे हित चिंतणारा हा दिवस सालाबादप्रमाणे याही वर्षी तसा वाजत गाजत आला.
शेतात पिकं आली होती. खळ्यावर भाताच्या मळण्या फिरत होत्या. भरल्या शिवारात बैलगाड्यांच्या ललकारे घुमत होत्या. खळ्याभोवती बलुत्यांचं कडं पडत होतं. कड्या कोंड्यावर पाखरांची भिरी उतरत होती. नवरात्र असल्याने या साऱ्या धबडग्यातून बळीराजाला तेवढीच उसंत मिळत होती. नेमाने विडे घातले जात होते. गाराणे काकड आरती होत होती. वाद्याच्या गजरात छबिना निघत होता, पण ढोलाचा ठोका कुठंतरी चुकत होता. मांगाची हलगी, वाजंत्र्याचं ढपडं बदबदत होतं. सनईचा सूर भेसूर लागत होता. औंधाचा दसरा अज्ञात संकटाच्या सावलीत सैरभैर झाल्याची रुखरुख अख्ख्या गाव मनाला कातरीत होती. कधी नव्हे ते प्रत्येक गावकऱ्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकत होती. कोणत्या तरी महासंकटाची अमानवी चाहूल प्रत्येक जीवाला घोर लावित होती. काळजीच्या या दबक्या सावलीतच 9 दिवस 9 रात्री उलटल्या. बसलेले देव उठले. सीमोल्लंघनाचा दिवस उजाडला. आपट्याचे पान देऊन सोने घ्या सोन्यासारखे राहावा, शत्रूलाही आशीर्वाद देणारा दिवस, प्रेमाने वैरत्वाला मुठमाती देऊन मैत्रीचा हात घट्ट करणारा दिवस उजाडला. तोच मुळी 9 दिवसातील भीतीचे ओझे डोक्यावर घेऊन वावरणाऱ्या गावकऱ्यांना शंकेचं भूत प्रत्यक्ष दाखवणारा काळ होऊन का कुणास ठाऊक. आज दिवसभर धुका आणि ढगांनी आकाश व्यापलं होतं. आसमंतात एक उदासी फैलावली होती. अघटिताच्या अशुभ चिंतेत काळ सरपटत होता. अख्ख्या गावाचा जीव टांगणीला लागला होता. दिवस सरत जाईल तसा काळजीचा फास आवळत होता. साऱ्या गावाचा श्वास कोंडला होता. गावात भांडणे नकोत म्हणून गेल्या साली सोने स्वतंत्र लुटले होते. मागील अनुभव लक्षात घेऊन यंदाही सोने स्वतंत्र लुटायचे ठरले होते. पण गावातील तंग वातावरण बघून आदल्या दिवशी स्वतः हिम्मतराव आणि पोलीस पाटील यांनी तालुक्याला जाऊन पोलीस बंदोबस्ताची मागणी केली. त्याप्रमाणे इन्स्पेक्टर रेंदाळकरांनी 4 पोलीस पाठवून दिले होते. सोन्याच्या दिवशी गावातील वातावरण एकदमच स्फोटक बनले. आपण स्वतः हजर असले की सहसा कोणी भांडत नाही, थोडा वचक राहतो. आपल्या माघारी काही विपरीत घडू नये म्हणून हिम्मतराव रात्री जेवायला परत होता असं सांगून बेलापूरहून दुपारी 2 वाजता जीपने गावाकडे निघाले. म्हाळगाव फाट्यावरच बंदोबस्तासाठी आलेले पोलीस त्यांना भेटले. त्यांना घेऊनच ते गावात आले. त्यावेळी गावातलं वातावरण खूपच गंभीर झालं होतं. गावात कायदा व सुव्यवस्थेचे पालन व्हावे, आजचा दिवस शांततेत पार पडला की गाव आणि पोलिसांच्या डोक्यावरचे फार मोठे ओझे उतरणार होते. रागरंग ओळखून गाव चावडीत पोलिसांनी दोन्ही बाजूच्या प्रमुख नेते मंडळींसमवेत मिटिंग आयोजित केली. मिटिंगमध्ये तोडग्यापरास खडाजंगीचे प्रकार जास्त झाले. कुठलीही पार्टी 2 पावले माघार घ्यायला तयार नव्हती. अगदी शेवटचा निर्वाणीचा उपाय म्हणून दोन्ही पार्टीसमोर प्रस्ताव ठेवला की अमृतराव आणि हिम्मतरावांची पार्टी एकाच वेळी सोनं न लुटता दोन्हीच्या मध्ये अर्ध्या तासाचं अंतर असेल. एक पार्टी सोनं लुटून देवाला सोनं घालून गावात गेल्यानंतर दुसरी पार्टी सोनं लुटून गावात जाईल. उभय बाजूनी तोडगा मान्य झाला, पण आधी सोने कोणी लुटायचे यावर अडला.
गेल्या वर्षी अमृतरावांच्या पार्टीनं अगोदर सोनं लुटलंय, यावर्षी पहिला मान आम्हालाच मिळायला पाहिजे, यावर हिम्मतरावांची पार्टी ठाम होती. तर पहिले आम्हीच सोनं लुटणार अशी आडमुठी भूमिका अमृतरावांच्या लोकांनी घेतली. पहिले कोण यावर सगळेजण हमरी तुमरीवर आले. दंड सारून एकमेकांच्यावर धावून जाऊ लागले. गोंधळ वाढला तसे हिम्मतराव हिमतीने पुढे सरसावले. त्यांनी हा गुंता अगदी हिकमतीने हाताळला. आपल्या लोकांना सबुरीचा सल्ला देत ते त्वेषाने बोलू लागले. ऑपरेशन विदाऊट ब्लड होईल याची काळजी घेत आपले वाकचातुर्य त्यांनी पणाला लावलं. पार्टीला उद्देशून ते गरजले, सह्याद्रीच्या मर्दमावळ्यानो, माझ्या काळजातल्या पाठीराख्यानो, हात जोडून विनंती करतो, सबुरी म्हणजे पराभव नव्हे, चार पावलं मागे म्हणजे माघार नव्हे. सावजावर झेप घेण्यासाठी वाघ मागे सरतो म्हणून का तो सावजाला भीतो का? टकरीचे बकरे जोरदार टकरीसाठी बरेच मागे येते, ते का रणांगणातून पळ काढायला? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला घुलवत झुलवत आपल्या इलाक्यात आणला. भ्यायलाच नाटक करीत प्रतापगडाच्या पायथ्याशी त्यांनी त्याला यायला भाग पाडलं आणि देवदेवतांची विटंबना करीत देवळे फोडी छत्रपतींना ललकारत ललकारत महाराष्ट्रात उतरलेल्या नापाक अफजल खानाचे काय झाले हा इतिहास तुमच्या समोर आहे. मग शिवराय भ्याले होते का? बंधू, अफजल खान हा तर परकीय शत्रू होता. आपण तर एका गावातले भावभावकीतल्या गुत्त्यातले नात्यातल्या हितसंबंधांनी बांधलेले एकमेकांच्या जीवावर उठून कसलं सोनं लुटायचं आपण? प्रेमाची देवाणघेवाण करणाऱ्या या सणाला रक्ताचा पट्टा लावणार? हिम्मतरावांच्या युक्तिवादावर धुमसत धुमसत का असेना त्यांची पार्टी शांत झाली. समजोत्याप्रमाणे अमृतरावांच्या पार्टीला सोने लुटून 5:30 वाजता गावात पाठवली. त्यानंतर हिम्मतरावांच्या पार्टीनं सोनं लुटलं. सोने लुटण्यातली योजना यशस्वी झाली होती, पण वाटण्यातले नियोजन फसले आणि नको तेच घडले. अमृतरावांचे लोक ग्रामदैवत ज्योतिबाला सोने घालून गावात सोनं वाटून परत ज्योतिबाच्या देवळाजवळ यायला आणि हिम्मतरावांची पार्टी ज्योतिबाला सोनं घालायला यायला एकच गाठ पडली. दोन्ही पार्टीने घोषणांचा धुरळा उडवला. नेत्यांच्या नावाने दिलेल्या घोषणांनी आग भडकत चालली आणि प्रत्यारोपांच्या घोषणांनी स्फोट झाला. परिस्थिती हाताबाहेर चालल्याचे पाहून भोसले हवालदार हिम्मतरावांच्या जवळ येऊन म्हणाले, दादा, वातावरण चिघळलेलं आहे. तुमच्या लोकांना सदाबाळाच्या घरात बसवा, काय घडेल सांगता येत नाही. भोसलेंच्या सूचनेनुसार हिम्मतरावाने आपल्या लोकांना ताणून नेले. त्यांना सदाबाळाच्या घरात बसून आपण समोरच असल्या घोटणेच्या घरातल्या हायस्कूलच्या ऑफिसमध्ये गेले. इतक्या 300-400 लोकांनी सदाबाळाच्या घरावर हल्ला चढवला. दगडफेक करून घर पेटवून देण्याचा प्रयत्न करू लागले. प्रत्येक जण पेटून उठला होता. लोकांच्या कृतीतून राजकीय ईर्षेबरोबर दोन गोष्टींचा राग बाहेर पडत होता. एक शेरीचं कोरण आणि दुसरे भिकाजी भोगम. गावामध्ये छत्रपतींचे 30 एकर कोरण आहे, याला शेरी म्हणतात. ही शेरी गावकरी 700-800 रुपये फाळ्याने घेऊन ठराविक किमतीचे वसले पाडून गावातल्या गरजू लोकांना देतात. यातून 3-4 हजार रुपये शिल्लक राहतात. ती रक्कम हायस्कूलच्या विकास कामांसाठी वापरूया असे हिम्मतरावांच्या पार्टीचे मत होते. पण अमृतरावांची पार्टी मान्य करायला तयार नव्हती. शेवटी आमच्या पार्टीच्या वाटणीची जमीन आम्हाला द्या, त्यातून आम्ही हायस्कूलचा खर्च चालवतो असा प्रस्ताव मांडला. पण तोही विरोधकांच्या अर्धांड माणसाने हाणून पाडला. तेव्हापासून गावातला संघर्ष वाढत गेला. शेरीच्या गवताला आग लागल्यासारखा भडकत राहिला. दुसरं कारण म्हणजे भिका भोगम, तरणा बाण मिलिटरीतला. पोरट्याने पार्टी बदलली आणि हिम्मतरावांच्या पार्टीत सामील झाला. हिम्मतरावांच्या मधला सरळ स्वभावी विधायक विचार त्याला भावला होता, म्हणून तर हिम्मतरावावरनं जीव ओवाळून टाकायला तो तयार होता. नेमके हेच अमृतराव पाटलांच्या लोकांना सलत होतं आणि त्यांच्या दृष्टीने गद्दार असणारा भिका त्या घरात असल्याने विरोधक फारच चेकाळलेले होते. काठ्या कुऱ्हाडी घेऊन हाना मारा ठोका दारमोडा पेटवा घर अशा आरोळ्या देत दाराला भिडत होते. अमृतराव त्या गर्दीत शिरून हातातल्या सोन्याच्या डहाळाने लोकांना मागे हटण्याचा प्रयत्न करत होते. एक जोगतीन उदक आई उदक म्हणून भंडारा उधळीत होती. आई यल्लामा बघून घे का अशी ओरडत शिव्याशाप देत अंगात आल्यागत बेभान होऊन नाचत होती. रागाने उसळणारा समाज, त्याला अडवणारी भोसले हवालदारची अपुरी पडत चाललेली ताकद, अमृतरावांचा चाललेला निकालाचा प्रयत्न पाहून हिम्मतरावांना वाटले आपणही अमृतरावांच्या मदतीला जावे. पण मोहना आजी, पारो आजी, कासू काकू, अक्कू आई अशा 7-8 बायकांनी त्यांची वाट अडवली. हिम्मत, तू बाहेर जाऊ नको लेकरा, बाहेरची सगळी माणसं त्याची आहेत, तुला बघून लईच चेव येईल त्यासनी, लांडग्यासारखी फाडून टाकतील तुला, जाशील तर आमचे आण आहे तुला. बायका दार अडवून उभ्या राहिल्या. एकीनं तर ऑफिस रूमला दार लावून बाहेरनं कडी लावली आणि कोंडूनच टाकलं. इतक्यात जानबा हिम्मतरावांकडे पळत आला. ऑफिसच्या उघड्या खिडकीजवळ येऊन ओरडून सांगू लागला, दादा भिका बॉम्ब टाकतो म्हणतोय. अरे बॉम्ब तो आणि कुठला, कसा आणला मिलिटरीतनं? हिम्मतरावांना जोराचा धक्का बसला. अहो दादा, भिकाची बायको गरोदर आहे, त्यानं बायकोच्या पोटावर बांब बांधून नेसनात दडवून आणलाय. कोण तपासते होय बाईला? अरे ही शहानिशा करायची वेळ नाही भिक्या, लय भडक डोक्याचा हाय, यानं पळ, त्याला आवर, असा मूर्खपणा करू नको म्हणा, नाहीतर गाव दानीला जाईल, सगळीच गळाला लागतील, आधी पळ. जानू निरोप सांगायला पळेपर्यंत बॉम्बस्फोटाने सारा गाव हादरला. काय होतंय कुणाला काहीच कळलं नाही. त्या आवाजाने पिंपळावरची वटवाघळं कॅर कॅर करीत अंधारात भेबिरली. काव काव करीत कावळे सैरावायला धावू लागले. बगळे करकोचे साळुंक्या कलकलाट करीत फडफडत राहिले. झाडाझुडपात झोपेत असलेले पक्षी अचानकच्या आवाजाने दचकून जागे झाले आणि बघता बघता असहाय्य जीव अंधारात रानभरी झाले. शेवटी घात केला भिकानं. हिम्मतराव डोके धरून मटकन खुर्चीत बसले. विरोधकांच्या हल्ल्यातून आपण वाचणार नाही, आपले घर वाचणार नाही, यातून कुणीच सुटणार नाही. बाहेर पडायचा एकच मार्ग म्हणजे मिलिटरीतून लपून आणलेला बॉम्ब. धोका ओळखून मागच्या दारातून बाहेर पडून दंगलखोर लोकांवर भिकानं बॉम्ब टाकला. त्यात हातवारे करीत भंडारा उधळून शिव्याशाप देणाऱ्या जोगतिनींच्या हवेत नाचणारे बोटच तुटून पडले तर.
तीन लोक जाग्यावर ठार आणि 50 वर जखमी होऊन विव्हळत पडली. स्फोट होता सापडेल त्या वाटेने लोकांनी घरं गाठली. एकच धावपळ उडाली होती. जो तो पळत होता. अंधारात कोण कुठं पळतो आणि कोण कुठं पडतो हे सुद्धा कळत नव्हतं. थोड्या वेळाने तिथं शुकशुकाट झाला. जखमीच्या कन्याचा आवाज मात्र स्मशान शांततेचा भंग करीत मागे अंधारावर तरंगत राहिला आणि सकाळपासून दाटून आलेल्या आभाळाला एकाएकी गहिवर फुटला. मोठ्या आकांतानं ते कोसळू लागलं. धोधो पडणाऱ्या पावसात आस्ताव्यस्त पसरलेले जखमी आणि छिन्नविच्छिन्न झालेले तीन विद्रूप देह न्हात होते. त्यांच्या खालून वाहणारे रक्ताळलेले पाणी पावसाच्या थेंबात नाचत होते. पृथ्वीच्या या भयानपटावर कुचेष्टेचे बेवारस तांडव रात्रभर सुरू होते. माणुसकीचे लक्तर अमानुषतेच्या वेशीवर टांगून रक्ताचा मळवट भरलेलं कोडगं सीमोल्लंघन मानवाच्या या अमानवी कृत्याला खक्करून हसत होतं की रडत होतं हे आतबल काळालाही कळत नव्हतं. धन्यवाद.